आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. शिवसैनिक पवन वाळेकर यांच्या वतीनं या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा चित्रपटाला तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे महिला आणि तरुण मुलींना हा चित्रपट पाहता यावा यासाठी अंबरनाथच्या मिराज चित्रपटगृहात या चित्रपटाचा विशेष शो पवन वाळेकर यांनी आयोजित केला. या शोसाठी जवळपास 100 महिलांनी उपस्थिती लावली होती.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे. तर आपला जो यंग क्राऊड आहे, यंग यूथ आहे आणि जे आपल्या इथल्या बायका आहेत त्यांना छत्रपती संभाजी महाराज काय होते ते कळलं पाहिजे, म्हणून तो मूवी आपण सगळ्यांना निशुल्क आपण सगळ्यांना दाखवतोय. आणि हा पिक्चर अख्ख्या भारतामध्ये खूप गाजतोय, त्यामुळं आपण आपल्या एरियातल्या काही बायका आणि काही यंग मुली त्यांना दाखवणं खूप गरजेचं होतं, म्हणून त्यांना आपण मूवीला घेऊन आलेलो आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.